या आंबेवाल्यांनी आम्हाला संस्कृती शिकवायची नाही, वादग्रस्त मनोहर भिडेंच्या विरोधात महाराष्ट्रातील महिलांचा संताप. शिवप्रतिष्ठान संस्थापक मनोहर भिडे हे त्यांच्या खळबळजनक आणि तेवढ्याच वादग्रस्त विधानांसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी नुकत्याच केलेल्या एका विधानामुळे नवा गदारोळ निर्माण झाला आहे. वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये, ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये, साडी घेत घातलेल्या महिलांनीच जावं असं वक्तव्य भिडे यांनी केलं असून त्यामुळे आता वाद पेटला आहे. त्यांच्या या विधानाबद्दल राज्यभरातून विविध प्रतिक्रिया येत असून अनेकांनी संताप नोंदवला आहे. भिडे यांच्या वक्तव्यामुळे महिला काँग्रेस आक्रमक झाली आहे. आंबेवाल्यांनी आम्हाला शिकवायची संस्कृती नाही असं म्हणत महिला अध्यक्ष पुणे शहर काँग्रेस संगीता तिवारी यांनी भिडेंवर कठोर टीका केली आहे. तसेच भिडे यांनी केलेल्या वक्तव्यानंतर त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणीही संगीता तिवारी यांनी केली आहे. काय म्हणाल्या संगीता तिवारी? आंबेवाले भिडे पुन्हा एकदा बरळले. नेहमीच प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी वादग्रस्त विधान करणारे आंबेवाले भिडे असं म्हणतात की वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये. ह्या बाबाला काय माहिती आहे, आपल्या महिला आपल्या पतीच्या आयुष्यासाठी नटून अलंकार घालून वडाची पूजा करतात. हा महिलांचा सण आहे, त्या सण साजरा करणारच आणि ती आमची हिंदू संस्कृती आहे. ह्या आंबेवाल्यांनी आम्हाला नाही शिकवायची संस्कृती. तसेच ज्या महिला ड्रेस मटेरियल घालून जातात त्यांनीही वटसावित्रीच्या पूजेला जाऊ नये असंही भिडे म्हणालेत. अरे बाबा, तुला बायको ना मुलगी ना तुला संसार, भटका माणूस आहे. उचलली जीभ लावली टाळ्याला. अतिशय बिंडोकपणाचे विधान हा आंबेवाला कायम करतो. हा आंबेवाला कायम महिलांचा मुलींचा अपमान करत असतो. महिलांच्या बाबत नेहमी वादग्रस्त विधान करायचा किंवा बोलायचा ह्या आंबेवाल्याला कोणी अधिकार दिला आहे असा सवाल तिवारी यांनी विचारलाय. कधी महिला मुलींची टिकली, कुंकू, कपडे यावर हा माणूस कायम टीका टिप्पणी करत असतो. ह्याची हिंमत तर बघा, आपल्या देशाच्या मिळालेल्या स्वातंत्र्यावर आंबेवाले भिडे म्हणतो की आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य हे हांडगे आणि दळभद्री स्वातंत्र्य आहे. मग जे लोक हुतात्मे झाले त्यांचा हा माणूस अपमान नाही का करत? कसे सहन करतो आपण आणि का सहन करत आहोत आपण? याचे हे वक्तव्य म्हणजे राष्ट्राचा, देशाचा, स्वातंत्र्य सैनिकांचा, हुतात्म्यांचा घोर अपमान आहे असेही तिवारी म्हणाले. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी कित्येक लोक फासावर चढले, जेलमध्ये गेले, अनंत यातना त्रास भोगून आपला देश स्वतंत्र झाला आणि हा माणूस सरळ हांडगा आणि दळभद्री स्वतंत्र म्हणत आहे. हे विचार संघी आहेत का भाजपाचे आहेत ह्याला कोणी विचारावं? अरे बाबा, हिंदवी स्वराज्याच्या गमजा तू मारत आहेस, तत्पूर्वी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुझ्याकडे एक तरी नाव आहे का जे स्वातंत्र्यासाठी लढलेत, फासावर गेले, जेलमध्ये गेले, इंग्रजांविरुद्ध उठाव केलेले एकतरी नाव आहे का?
एकतरी नेता आहे का ह्याच्याकडे जो स्वातंत्र्यासाठी लढला आहे? या आंबेवाल्या भिडेंनी ताबडतोब हुतात्म्यांची, स्वातंत्र्य सैनिकांची, देशाची आणि आमच्या सर्व आया बहिणींची ताबडतोब माफी मागितली पाहिजे. जर यांनी माफी नाही मागितली तर ह्या आंबेवाल्या भिडेवर नवीन कलमानुसार राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जर ह्याच्यावर राष्ट्रद्रोहा द्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही सर्व देशावर प्रेम करणारी मंडळी रस्त्यावर उतरू आणि या आंबेवाल्या भिडेविरुद्ध तीव्र आंदोलन करू, असा इशाराही संगीता तिवारी यांनी दिला. वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये, ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये, साडी घातलेल्या महिलांनी जावं, असं संभाजी भिडे म्हणाले. स्वातंत्र्याबाबतही त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं. ज्यांनी हिंदवी स्वराज्याची शपथ शपथ घेतली अशा दहा दहा हजारांच्या तुकड्या दररोज रायगडावर जाणार आहेत. प्रत्येक तालुक्यात आपल्याला दहा हजारांची तुकडी करायची आहे. संपूर्ण देशात हिंदवी स्वराज्याचं व्रत घेतलेली लोक आपल्याला तयार करायची आहेत. आपल्यात जे स्वातंत्र्य मिळालं आहे ते हांडगं स्वातंत्र्य आणि दळभद्री स्वातंत्र्य आहे. हिंदवी स्वराज्य हे खरं स्वातंत्र्य आहे, असंही भिडे म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.